काय हो, कशाला बोलावलं मला?
अगं हे इथं ही बादली ठेवली, कशाला ठेवली इथं?
कलर त्याच्यामध्ये.
या बादलीत मग ते कलर घरात ठेवायची, इकडे बाहेर कशाला आणून ठेवले?
मग घरात जागा राहिली की किती पसारा पसारा झालाय, मग ठेवली इथं बाहेर.
उचल ती घरामध्ये ठेव.
जड आहे, मी नाही उचलीत.
काय ग? हा
गुड्डीच्या खांद्यावर ना माकड बसलं.
हा
माकड बसलं?
कुठे
इकडे तुम्हाला
अरे बापरे, कुठे ती?
कुठे का? ते पिल्ल माकडाचं नाही का ते?
ए अरे माकड, ए अरे कस काय बसला असं माकड? ह?
उवा खातोय.
ह?
तिच्या डोक्यातले ओवा काढून खातय.
इथं बघ.
हा ना. ए घाबरू नको, घाबरू नको तू, काय करीत नाही ते, लहान पिल्लू आहे ते माकडाचं.
ओवा खाते ते.
लहान पिल्लू कधी मला मारतोय कधीच.
हा का?
मग
तुझ्या डोक्यातल्या वा काढीत आहे ते.
त्याला खाली उतर.
ए अरे थांब तू, इकडे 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 या बाजूला ये, या बाजूला बस, या इकडे. ते उतर इकडे, इथं बस, इथं वाट्या बस ना तू इकडे. अरे बापरे, आता कस काय उतरायचं रे त्या माकडाला?
ते मारायला तिला.
हं?
तेच ना.
हे.
कस काय बसलं काय माहिती त्याच्या खांद्यावर.
हा ना. ए अरे इ- इथं बस, इथं बस, हळूच बस, उतरल ते.
खाली बस खाली बस खाली बस खाली बस.
बस खाली, खाली बस. हा उतरल ते, गागू नको तू, शांत बस, शांत बस.
स्थिर राह ना तू, हलू नको ना.
हा हं, ते- बस.
बसायचं.
ए अरे मांडीवर बसलं ते, आयला ते मांडीवर बसलंय.
म्हणजे गुड्डी एवढी आवडली त्याला.
हा ना. ए अरे ते परत बसलं खांद्यावर.
तुला गुड्डी किती आवडली.
बाई. काय आवडली त्याला उतरायला प्लीज.
हे घाबरू नको तू, घाबरू नको तू, ए घाबरू नको तू.
अगं घाबरू नको.
हाय ती कोथिंबीर दे त्याला खायला दे. यार ते परत बसलं खांद्यावर.
तिच्याच बोकांडी बसून राहिले सारखं.
हा ना. ए दे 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 दे.
उतरणार रे बाबा, उतरला.
हा हा घेतलं ते.
घेतलं घेतलं, खायला घेतलं, उतरलं उतर.
ए बाबा, ए मामा मागत मा उडी मारली असती त्याने.
हो ते आलं.
ए बाबू इकडे उठ ना तू लवकर, पळ लवकर, इकडे पळ ना तू.
मामा मला.
उड्या मारी ते कसं. ए बाय, ए बाय,
बापरे.
ते आला आपल्या मागे, पळा लवकर.